ज्या व्यक्तीवर महादेवाची कृपा असते सगळ्यात आधी त्याला स्वप्नांच्या माध्यमातून mahadev संकेत देतात. जेव्हा तुम्ही एखाद्या देवाची उपासना सुरू करता तर तेव्हा भगवान स्वतः तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून दर्शन देतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की जर भगवान शिवाची कृपा तुमच्यावर आहे तर mahadev तुम्हाला कोणते संकेत देतात. या संकेतांपासून तुम्ही जाणून घेऊ शकता की महादेवाची कृपा तुमच्यावर झालेली आहे. जे लोक शिवरात्री दिवशी कावड आणतात किंवा सोमवारी महादेवाला स्नान करवतात किंवा महादेवाच्या नावाचा अथवा मंत्राचा जाप करतात अथवा त्यांना ज्योत लावतात, यासोबतच जर तुम्हाला हे संकेत मिळाले तर महादेवाची कृपा तुमच्यावर नक्कीच झालेली आहे. तर ते कोणकोणते संकेत आहेत, व्हिडिओला लक्षपूर्वक ऐका म्हणजे एक एक संकेत तुम्ही समजू शकाल. स्वप्नामध्ये सगळ्यात जास्त जे लोकांना दिसते ते शिवलिंग आहे. हे महादेवाच्या कृपेचा संकेत आहे. आणि जर तुम्हाला वारंवार एखादा साप दिसेल, कोणताही छोटा किंवा मोठा साप, तर हा संकेतही महादेवाच्या कृपेचा संकेत मानले जाते. अनेक वेळा तुम्हाला नदीमध्ये शिवलिंग दिसते, जसे की तुम्ही नदीमध्ये बुडत आहात आणि अचानक नदीमध्ये शिवलिंग आले तर तुम्ही त्या शिवलिंगचा आधार घेत नदी पार केली. स्वप्नांच्या माध्यमातून अनेक वेळा तुम्हाला कोणत्या तरी खंडर जागेत शिवलिंग दिसते, तुम्हाला एखादे जुने शिवमंदिर दिसते, तर हे संकेत भगवान शंकराच्या कृपेचेच संकेत असतात. बऱ्याचदा तुम्हाला स्वप्नामध्ये महादेवाची मूर्ती दिसते जी आशीर्वादाच्या मुद्रेमध्ये असते. अनेकदा तुम्हाला स्वप्नामध्ये वाघही दिसतो. आणखी एक गोष्ट म्हणजे shiv आणि शक्ती काही वेगळे नाहीत. याचा अर्थ जर तुमच्यावर महादेवाची कृपा झाली असेल तर माता आदिशक्तीची कृपाही तुम्हाला आपोआपच प्राप्त होते. जेव्हा तुम्ही भगवान शिवांना स्नान करवता तेव्हा तुम्ही पाहता की शिवलिंगमध्ये माता पार्वतीचे स्थान विशेष रूपात असते, ज्यावर संपूर्ण शिवलिंग टिकलेले आहे. जेव्हा तुम्ही शिवलिंगावर जल चढवता तेव्हा तुम्हाला भगवान गणेश, कार्तिकेय व अशोक सुंदरी यांचे दर्शनही स्वप्नामध्ये होऊ शकते. असेच माता पार्वती संबंधितही तुम्हाला संकेत मिळणे प्रारंभ होतात. स्वप्नामध्ये तुम्हाला नंदी दिसतो व तुम्ही एखाद्या मंदिरात बसून जाप करत आहात, मंदिरात बसून तुम्ही पूजा करत आहात. जर तुम्हाला हे संकेत स्वप्नाच्या माध्यमातून मिळतील तर समजून जा की महादेवाची कृपा तुमच्यावर झालेली आहे.
बरेचदा तुम्हाला ओम नमः शिवाय मंत्र स्वप्नाच्या माध्यमातून ऐकू येतात. स्वप्नामध्ये तुम्हाला कोणी मोठ्या केसाचा व्यक्ती आशीर्वाद देत आहे तर हे संकेतही भगवान शिवाच्या कृपेचा संकेत आहे. जर ब्रह्ममुहूर्तावेळी तुम्ही झोपेतून जागे व्हाल व उठताच तुम्हाला महादेवाचे स्मरण होईल तर हे संकेतही तुम्हाला भोलेनाथाच्या कृपेचाच संकेत आहे. स्वप्नामध्ये तुम्हाला पर्वत, डमरू, त्रिशूल जर दिसले तर हे सुद्धा महादेवाच्या कृपेचेच संकेत आहेत. जर तुम्ही महादेवाची पूजा करत आहात तर तुम्हाला स्वप्नामध्ये श्री हनुमानचेही दर्शन होऊ शकते. बाबा bholenath जेव्हा प्रसन्न होतात तेव्हा अन्य देवता व त्यांचे गणही तुम्हाला दिसतात. तेव्हा तुम्हालाही जर असे स्वप्न पडतात तर तुम्ही खूप भाग्यशाली आहात की तुम्हाला बाबा भोलेनाथांनी संकेत द्यायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये हर हर mahadev नक्की लिहा व व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.